बरीचशी तरुण मंडळ प्रेमानंद स्वामी यांची बरीचशी हित प्रेमानंद स्वामी आमची आताची तरुणाई त्यांना चांगलं त्या ठिकाणी फॉलो करतायत आणि तो महात्मा त्या उंचीचा आणि त्या योग्यतेचा आहे. आजही वृंदावनात तुम्ही डॉक्टर मोहन मोहन भागवत असेल, क्रिकेटपटू विराट कोहली, ही सगळी मोठी मोठी माणसं त्या महात्म्याच्या दर्शनाकरता वेटिंगला आहे. जाऊन बघा. त्याचं कारण आहे त्या व्यक्तीकडे साधना आणि उपासना आहे. तुम्ही बघा, तुम्ही परवा परवाचा व्हिडिओ बघितला असेल, विराट कोहली आणि विथ फॅमिली त्याची अनुष्का शर्मा स्वतः घुटणे टेकवत बाबासमोर बसलेली होती. हातात ते जपयंत्र माळ वगैरे घेऊन बसलेले होते, भजनाची भीक साकडं घालत होते. खरं तर त्यांच्याकडे 3000 करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे, तरी देखील ते भजनाची भीक मागतायत, तिथं बसलेले आहेत. 2-4 एकरवाल्यांनी जर लय उड्या मारू नये. विराट कोहली, अनुष्का शर्मा तिचे करोडो फॅन फॅन फॉलोअर्स आहेत तिचे, पण तरी देखील घुटणे टेकवत स्वामीजी समोर बसलेत. हे त्यांनी हेरलंय. भौतिक सुखाईपेक्षा अध्यात्म सुख हे जगाच्या पाठीवरचं सगळ्यात मोठं सुख आहे, हे त्यांनी हेरलं म्हणून स्वतःला सरेंडर केलं आणि स्वामीजी समोर भजनाची भीक मागतायत, हे त्यांनी हेरलं. तुम्ही बघितलं असेल WWE मधला तो रिंकू राजपूत, अर्थात वीर महान बलाढ्य योद्धा असताना देखील त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला आणि आज स्वामीजी सोबत त्या ठिकाणी भजनाचा आनंद भोगतायत ती. या सगळ्या मंडळींनी ती हेरलंय. तुम्ही बघा, तुम्हाला जग सुंदर वाटायला लागलं तर तुम्ही पाप करणार, जग सुंदर वाटायला लागलं तुम्ही पाप करणार, आणि तुम्हाला देव सुंदर वाटायला लागला की तुम्ही भक्ती करणार, तुम्ही भक्ती करणार. काय ना, जगाची अपेक्षा करू नका, देवाची अपेक्षा सोडू नका. जगाची आशा सोडून द्या, देवाची आशा सोड. ईश्वराबद्दलची ही कनेक्टिव्हिटी अत्यंत महत्त्वाची आहे. भजन तुम्हाला जगायला ऊर्जा देणार आहे बुवा. भीक मागतो कुबेर गेवराईकर, तरुणांनो भीक मागतो तुम्हाला. राम या शब्दातली ताकद म्हणजे काही सामान्य नाही आहे. राम र या शब्दातली ताकद, उष्णता निर्माण होते अंगामध्ये, अग्नितत्वाचं बीज जागृत होतं, शरीरातली सगळी पापं बाहेर पडतात. रकार उच्चेन पापेन बहिर्निर्यात पातकम पुनःप्रवेश भावेश मकारस्तु कपाटवत. सामान्य ताकद भजनातली, रामातली सामान्य वेटेज आणि सामान्य ताकद नाही आहे. तुलसीदासजींचा एक फार सुंदर दोहा मला फार भावला तो, नाम मनी नाम महामनी विषय व्यालके मेटत कठीण कुअंक भालके. अरे माणसाचं कपाळ बदलण्याची ताकद केवळ भजनात आहे, केवळ भजनात आणि साधनेमध्ये आहे. काय ना, कस्तुरी मातीत मिक्स झाली की मातीचा सुगंध येतो, माणूस भजनाजवळ आला की माणसाचा सुगंध येतो, माणसाचा सुगंध येतो. जगायला ऊर्जा मिळेल ती भजनातली केवळ ताकद आहे. राम या शब्दातली ताकद म्हणजे सामान्य नाही. मला एक प्रसंग आठवला म्हणून सांगतो. हनुमंतरायांनी सगळी लंका उद्ध्वस्त करून टाकली, सगळी लंका उद्ध्वस्त करून टाकली, पण एक घर जळालं नाही. ते घर कुणाचं होतं? बिभीषणाचं. सगळी लंका जळाली पण एक घर जळत नाही. त्याचं कारण, त्याचं कारण हा बिभीषण पत्ते खेळत होता. हा काय काय माणसं इतके डेंजर आहे राव. माणसं आंघोळीला बसले की जरा ती शॅम्पू डव वगैरे शॅम्पू असेल तर ते अर्धीच यूज करतात, कारण दुसऱ्या दिवशी कामं येईल, ती भीतीला चिटकून ठेवतात. आणि खांब्याला 300-500 रुपये एका सेकंदात घालतात, तिथं विचार करत नाही. खांबा इकडंच बरं कसे काटकसर करतात काही कळत नाही. हा बिभीषण.